পালনানাকোন কান্য়ে কানিন. माझं म्हणणं आहे यांच्याकडे आमदार खेळ खेळण्यापेक्षा असली डाव खेळाव सरकार आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका म्हणून मराठ्यांच्या मनात जिंकणं गरजेचं आहे सकाळी पण तेच सांगितलं आता पण तेच सांगतो अशी योग्य संधी सरकारला आता सध्या योग गोर गरीब मराठ्यांचा मना जिलकायची योग्य वेळ सरकारला सगळे विसरतील पण गरीब मराठी कधी सरकारला विसरणार नाही जर गोरगरीबीचं नेत्यांचं आरक्षण दिलं त्यांना आयुष्याची जर रोजीरोटी मिळाली तुमचा आमदार तुम्हाला विसरल तुमचा मंत्री तुम्हाला विसरल तुमचा पदाधिकारी तुम्हाला विसराल पण मरेपर्यंत माझा गरीब करोडो मराठा तुम्हाला विसरणार नाहीये म्हणून एक एक दिवस मुदत वाढ देण्यापेक्ष उपोषणाला तुम्ही एक एक दिवस दिली तरी उपोषण मागण्याची मंजुरी होत होणार आणि तुम्ही कायमस्वरूपी दिली तरी पण हे उपोषण मागण्याची अंमलबजावणी होत होणार तर मग नाटक खेळायचे आजची द्यायची उद्याची द्यायची उद्याची द्यायची सिद्ध झालं सरकारच्या आता परवानगी दिलं तसं दुसरं सुद्धा खरंय सरकारच्याच हातात हे आंदोलन मोडायचं था। का परवानगी द्यायची हे पण सरकारच्याच हातात का मला गोळ्या घालून मारायचं हे पण सरकारच्याच हातात पोरं रस्त्या रस्त्याने आडवायचे हे पण सरकारच्याच हातात का सोडायचं तुम्ही जर त्यांना त्रास नाही दिला तर पोरं पण काही नाही करेल त्यांचे लघवीचे त्याचे संडाचे कुलप लावून दार दारं बंद केले पाण्याची परिस्थिती तीच अशी माहिती मिळाली की दुकाना सुद्धा जे बसले होते पोरं त्याच्यामुळं बसले होते त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम मोगाचा पोरं इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी बांधवांनी सांगितलं एवढे काढायला सांगा आपण काढायला सांगितले सुद्धा पण त्यांनी ते कारण सांगितले काही स्त्रू नाही पाणी प्यायला मुद्दा मध्ये कदरून जावं तुम्हाला ठेवून मुंबईत परत जेवायला मिळू नाही त्यांना चहा पाणी मिळू नये त्यांना काही वस्तू मिळू नाही म्हणून अरे आईला पेक्षा बेकार झाले तुम्ही मग त्यांच्यापेक्षा <laughs> दे राहते बेकार झाले मग तुम्ही पाणी उघडं ठेवणार संडास बाथरूमाचे उघड ठेवणार कारण आता हे बघा आलेत तुम्हाला तुमचं काम केलं त्यांनी तुम्ही आम्हाला परवानगीच सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला रोडवर एकही गाडी लावणार नाही तुम्ही दिलेल्या मैदानावर पार्किंगला लावू हे आम्ही सहकार्य दिलं तुम्ही उलट्या बातम्या फिरायला लागली अरे सरकार आम्ही सांगितलं मुंबई सगळे जोपर्यंत सहकार्य करणार नव्हते म्हणजे आम्ही महाराष्ट्रात होतो त्यावेळेचा विषय त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही थन येऊन देणार नाही थन मग मराठ्यांनी ठरवलं मुंबईत आम्ही घुसणार मुंबईत जाम करत घुसले पण जाम केली मग पण मग सरकार पण सहकार्य केलं मग आपणच सहकार्य केलं पाहिजे सरकार आडमोठ्यात घुसत की मराठ्या आठमोठ्यात घुसले सरकारने सहकार्य केलं परवानगी के दिली पोरांनी एक मिनिटात सांगितलं तुम्ही जी मुंबई जाम केली ती एक मिनिटात मोकळी करा वाहन बाजूला काढून सुरक्षित मैदानावर घेऊन लावा पार्किंगच्या पोरांनी ते पण केलं दोन चार घंट्याने दोन घंट्यात नाही पण दोन चार घंट्याने साहेबांनी येऊन सांगितलं हो तुम्ही ते जे आम्ही सांगितले होते ते सगळे पोरांनी वाहनं काढले काय सहकार्य पाहिजे तुम्हाला आणखी आणि तुम्ही पाण्याचं बंद करणार कशाचं बंद हे मागच्या मागच्या कपासू ग बोल तू रे तुम्हाला कळतं काय काय कळत परिस्थिती सरकारनं जाणून घेणं गरजेचं होतं तर गरीब इतक्या आलेत गरीबाचे नेत्र काय त्रास द्यायचा राहू त्यांना एक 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 दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची पोराला पाणी नाही मिळाल्यावर मग ते असे अशी त्यांची तरी काय आहे तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून आज ती वागणूक देत का तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात आशीच वागणूक देतो का जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठाचा राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा मराठा असला तरी मराठ्याचा आमचे लोक असले वागणूक दिले का तुम्हाला तिकडे आल्या मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्या डोक्यात राहणारे मुंबईत गेल्यावर हाल केले तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात स्वभाव आहे त्यांचा असंच होणार आहे मग तिकडे बी

म्हणजे याच कारण असं आहे हे बघा जैन मताला तुम्हाला किंमत द्यावा लागत राजकारणाला ऐकून तुम्हाला जैन मताच मत काय एक मतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार गोड गोड बोलणार तस काही नाही मी मोकळा नाही ते ऐकायला लोकांचं सुद्धा खरं आहे ना तुमचं खरं आहे नुसतं एकट्यातून लोकांचा खरं नाही ही कोणती तुमचा रस्ता मोकळा ला केला आम्ही बातम्या फिरेल्या सरकारनी मुंबईत मोकळी करा म्हणून म्हणजे लोकांना आमच्या गैरसमज पसरला पाहिजे ते काय चालवत आहेत का रस्ते पोरं मुंबईत समजा दिली का मराठ्यांच्या पोरांनी दिली कोणत्या पॉईंटला गेला असेल देवप्पाच्या दर्शनाला गेला असेल कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा हा चौपाटी काय तरी गेला असेल समजा काय ते काय असायचं मराठीच पोरक म्हणजे का साफ आहे का चालू काही काही पोरं आल्याच्या नंतर बघते आजूबाजूला तुम्ही सुद्धा बघता ना का तुम्ही नुसते आला की फक्त सहभाग जाता खेड्यापाड्याने आल्या मंत्री येतात मुख्यमंत्री येतो आल्या आले तिथे जातो का आधी रेश लावला जाईल सगळेकडं खोरीचा आवाज घेऊन बघ कशी आहे काय तुमची एक भावना आमची भावना असं ना का तुल तुमच्या दारात एक एक दिसायची परवानगी द्यायला तयार तसं पाहिलं तर मग परवापासून सत्तावीस सत्तावीस चा दिवस मला झोप नाही रात्र झोप नाही अठ्ठावीस चा दिवस झोप नाही रात्र झोप नाही सत्तावीसला ला जेवण मिळत नाही अठ्ठावीस ला मिळालं सकाळी म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं निघालो वाटलं होतं उशीरा निघू पण इतकी गर्दी झाली बिना अंतर बिराज निघाल मला रस्त्याने जेवण नाही जेवण मिळालं रा दिवसभर रात्र रा इतकी गर्दी होती तिथून तिथून पत्रकार बांधतो माझी गाडी ठुत नाही मुख्यमंत्र्यामध्ये बरासा लागून आपल्या गाडीत नका ठो शूटिंग फिटिंग करते ना करून देना त्याला काय खोटा बोलायचं ते बोलायचं हो पण मिळण्याच्या समोर चर्चा करायची मिळ्याच्या समोर सगळं ओपन रात्रभर जेवायला नाही मिळालं सत्तावीस अठ्ठावीस ला सकाळी जेवण जे तिथून पुढे मेळा भोगला दुपारी त्याला थोडं गाडीवर बसून जेवण ते काय जमलं नाही जेवत आलं नाही थोडं जेवण म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीच्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर गाव पत्रकार पण तो दोघं तिघ जण होते की नाही गाडी ते बिचारी ते म्हणले आलीस तू किती करायलो म्हणले आय कमाले वय वाच अरे <laughs> ओरिजिनल करतो जे करतो हा हे कोण एक भरायला हे बाबा होता हो पशेच मारला हे दिसत पत्रकार यांना काय दोन तीन टाईम हाणायची सवय आहे आणि दोन तीन बायच्या जायची सवय हो लटकले ना मायामुळे ते आपण गाडी बाबा करत नाहीत मधी कळत नाही ती म्हणजे कारण मी निष्ठेनं करतो बेगडेपणा नाही करत मला हे सरकारच्या पोराची वाईट वागू नका मुंबईत काय करणार नाही ते देवप्पाच्या दर्शनाला जाते परत आजोद मॅदानला बसते येते पुन्हा येते काय करणार नाही ते तुम्ही त्याला चिरी घालू नका ते काय करणार नाही लय ले गरिबांचे लेकर आहेत लय ले मोठ दुःख आणि वेतना घेऊन इथं आलेत ते ते मराठ्याचे पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडे लय हल हो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री आम्हाला माहित आमच्या लेकराचे कि कि हले किती हलेत किती कमर मोडलेत आमच्या आई बापांचे कष्ट कर करू करू लय अवघड तुम्ही ते जाण ठेवा ते माज घेऊन नाही आले इकडे माजलेले नाहीयेत वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात आमच्या डोळ्याचं पाणी पुशेनात म्हणून त्यांना राग येतोय बरं तुम्ही लवकर नका का पुन्हा मी उपोषण करून करून मेल्यावर मंग द्या हरकत नाही काय अडचण नाही माझी मी बलिदान द्यायला तयारच झालेलं पण पर... पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका नसता तुमचे बी महाराष्ट्र सभा असले की तो पुढे तसंच आहे अहो खरं सांगतो आपण गायला बोलत होत नसतो आमचे पोर आल्यावर तुम्ही टपऱ्या बंद करणार हॉटेल बंद करणार सगळं पाण्याचं बंद करणार आम्ही पण तुमच्या तिकडे सभा तुमचं जे पाईपलाईन आमच्या गावातून गेले तर आम्ही तिथं पाणी त्या दिवशी बंद करणार तुमच्या रेस्ट हाऊसला गेलं असलं पाणी आमच्या बंद करणार आमच्या राहणार गेलेलं तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिले आणि आपण बोलतो ते करतो तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असल्या तर आम्ही त्या बंद करणार तुम्ही आमचे लेकरे जो पश्चिम महाराष्ट्र लागले तर तसं होणार तुम्ही नाही सापडत आम्हाला तुम्ही नाही सापडत आम्हाला तर लोक सापडतात कारण तुम्ही सगळ्या सोयऱ्याला त्रास द्यायला ना इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे सगळं आमचे सगळे सोयरे आहेत तुमचे सगळे सोयरे असतील ना महाराष्ट्रात त्यांचे विचार पण होणार हो होशाला तसं होणार द्यायला ठेवा मुख्यमंत्री दशाला तस होणार मग बया गरीबाचे लोक राहिले हे तर तुम्ही त्रास देत आहे आणखीन बदला बुद्धी हे माझं म्हणणं आहे आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा आम्हाला काय नको हो। आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो बाबा कुठे हो। जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्याना ठेवा सगळेजण कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा इथं जर नाही खायला मिळालं तर रेल तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल जेवण करता येईल पुन्हा रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथं झोपता येईल म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा हे कोणी शब्द विसरू नका परत गोंधळ होतो गाडी सापडा ना गाडी पुढे त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी आहे तिथं ते संरक्षण ठुकेल तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले मग तुम्हाला मैदानावर येता येईल आजाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल घेऊन ध्यानात ठेवा आणि आणखीन एक सांगतो तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांना सांगतो ते चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढात तिकडून आशे निरोपे देत तिथून मागचा सगळा भाग गाड्याने आपल्या वाहनाने ट्रक आणि पॅक झाला कारण काल अठ्ठावीसला निघलेले लोक ते आणि ला दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले त्यामुळे गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा ते जर इथं कुठं मुंबईत असते मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय म्हणजे पोराच्या ध्यानात येईल तुम्ही तोंडी सांगाना पोराला मिळाला कुठे तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधावने आणि सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका हे मैदान या या ठिकाणी येत या या विभागात येत या वस्तू पासून इतक्या अंतरावर आहेत रेल्वे पासून इतक्या अंतरावर आहेत किंवा अनेक कुठं असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे तुम्ही मॅप टाका म्हणजे पोरला गाडी आपण लावायची कुठं नेऊ ते नुसतंच मैदान तुम्ही सांगितली आणि भरलेल्या मैदाना त्याचं टाकू नका जे मैदान तुम्ही देणार आहेत कारण आणखीन मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोकांनी येणार आहेत सरकारने नाही ऐकलं तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग नाही एक एक दिवसाचा तुम्ही जर मागणीच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठी मुंबईकडे येणार म्हणजे मी तुम्हाला फोटो सांगत नाही आता फोटो सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती मी फोटो शिकलो सांगत नाही तुम्ही जसा याला तसे तसे महाराष्ट्रात लोक का काम सोडत मुंबईकडे निघणार तुम्हाला आता एवढे हे आणखी पहिला टप्पा पण नाही असे सात आठ टप्पे याच आंदोलनाचे लोक पहिला पण नाही कारण आम्हाला माहित होत आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो तुम्हाला आणखी पुढे पुढे दिसत तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्यांची तुमची इच्छा पुरी होपऱ्यात मराठी दिसणार त्याच टेन्शन घेऊ नका महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार त्याचं पण टेन्शन घेऊ नका तुम्हाला जे अपेक्षित होणार पण आरक्षण आम्ही घेणार आहेत फक्त आम्ही लोकशाहीचा कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही पण सोडणार नाही तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झरणार आहे तुमची जी तयारी असेल त्याच त्या साम्राज्याची माझी तयारी पण मी सगळ्या मागण्याची अंमलोजन घेतल्या हटत नाही आणि मागण्या तुम्हाला माहिती म्हणून मागण्या सांगत नाही फक्त शेवटचा एक सांगतो चेंबूरकडे तिकडं ज्या बांधवांनी रोड वरती त्यांनी पार्किंगला गाड्या लावा आणि शांततेत आजच या पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते ज्याला जेवायला मिळाले ते पोरं हो आपल्या गाड्याकडे जा तिथं स्वयंपाक करा जेवण करा एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणू देत नसल त्यांच्यावर दबाव असल म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून ना नाही दिलं जेवायला मराठ्याच्या मुंबई पूर्ण मुंबई म्हणतो महानगरातले नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा आपलं दोन टायमात जेवण करत जा आपलं खा आणि गाडीचा झोपा सकाळी पुन्हा ये जा करता येईल फक्त टेन्शन नाही घ्यायचं दम्मा आणि आणि सगळ्या गोष्टी हाताळा आणि चंबूरचा ते मार्ग सगळे पार्किंग लावून आता आम्ही काय संवाद करा त्याला कळत नाही का आमचं काम थोडं आहे संवाद सरकारशी करायचं त्याला मराठीची गरज असते तसं आम्ही संघर्ष सोडा तयार नाहीत ना त्यांना मराठीत वाटवा करायचं असेल त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचं नसतं मराठी त्यांना मरा संपवायचे असतील त्यांच्या विषय वेगळ्या वेगळे आहेत मराठ्यांविषयी त्यांना मराठा पूर्ण संपवायचा आहे मराठीचे लेकरबाळ त्यांना मोठे होऊ द्यायचे नाही त्यांना यार कशाला वरून आता रे ती का जागा आहेत यायची आग यायच तो बोललो तू करायला मी आग घ्यायची तू खाली टेकते तर सरकारला मराठा समाजाचा वाटोळच करायचं आहे म्हणून तर ते येत जात नाही येतील नाही येत आणि आश्चिन गेले नाही तुम्हीच म्हणले परवानगी मिळाली आम्हाला फरव नाही देणारच नाही एक दिवसाची सरकार देऊ शकतं ना साधा आणि सोपा प्रश्न एक दिवसाची देऊ शकत म्हणलं लोक आहे देऊ शकतं माझ्या मागणी पाहिजे माझ्या नसतं त्याला काही गोल घडून आणायचं असं दुसरं काय

फडवीस साहेबांनी मना लावला फडणवीस साहेबांनी मना लावला असा असं तो आला कारण आम्ही काढून दुसऱ्या यायला यांनी काय केलं सरकार असू यांच्या पाठीमाग मायबाप शब्द लागलेला मायबाप सरकार न चुकीचा शब्द लागला यांनी गैरसमज नाही पसरायला पाहिजे वस्तुस्थिती समजून जनतेला सांगितली पाहिजे मराठ्यांच्या नोंदी ह्या दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या आणि एकाचं काढून एकाला द्यायचं ही जी भूमिका आहे भांडणं लावायची भूमिका आहे सरकारची ही कोणाची असली पाहिजे विरोधी पक्षाची किंवा एखाद्या जातीची सरकारच्या या ती